श्रोते हो नमस्कार. दीपवाणी 2025च्या अंकात आपलं स्वागत. श्रोते हो, MAHARASHTRA च्या राजकीय आणि भौगोलिक नकाशाबाहेरही MAHARASHTRA चं अस्तित्व आढळतं. मराठी भाषा आणि संस्कृतीच्या रूपानं MAHARASHTRA जगभर पसरलाय. कधी अचानक त्याची भेट झाली तर कसं वाटतं ते ऐकूया या लघुकथेतून. अचानक गाठ पडे. साधारण 90च्या दशकातल्या परिस्थितीचं हे वर्णन आहे. लेखन आणि वाचन केलंय आमच्या सहकारी गौरी देशमुख यांनी. ऐकूया लघुकथा अचानक गाठ पडे.
विमानतळावरच्या वातावरणाने जयंती जरा हबकलीच होती.
Your attention, please. Please do not smoke in the terminal building.
विस्तीर्ण लाउंजेस, भर दिवसा चकाकणारे विजेचे दिवे, प्रचंड मोठ्या लाउंजमधला एअर कंडिशन गारवा, चकचकीत पॉश कपडे परिधान केलेली माणसं, त्यांच्या मोठमोठ्या बॅगा, ट्रॉल्या, त्यांना टाटा बाय बाय करायला आलेली पॉश गाड्यांमधली माणसं आणि काही गळामिठी घालून आसवं घालणारी माणसं, हे सगळं तिच्यासाठी नवीनच होतं. कोकणातल्या तिच्या खेडेगावात मोठी ट्यूबलाईट लावली तरी चमत्कार वाटावा अशी परिस्थिती होती.
And once again, ladies and gentlemen, United Flight 1017 to Calgary.
वेगवेगळ्या विमान कंपन्यांच्या चेक इन काउंटरवर लुकलुकणारे दिवे, लाउंजमध्ये घुमणाऱ्या इंग्रजी अनाऊन्समेंट्स, तिचं डोकं जरा बधिरच झालं होतं. खरं तर या प्रवासाकरता तिच्यापेक्षा तिची आईच जीव मुठीत धरून होती. आईला समजावताना तिने खूप मॅच्युअर झाल्याचा आव आणला होता. आई, अगं मी काय पहिलीच आहे का विमानाने परदेशी जाणारी? रमेश सांगत नव्हता का? अगं त्यांच्या साईटवरचे मेस्त्री, प्लंबर हे सुद्धा विमानाने जातात. मला तर शिक्षणाचा ॲडव्हान्टेज आहे, समजेल सगळं, तू काही काळजी करू नकोस. अगं तसं नव्हे, पण श्रेयस एवढा लहान आणि मुग्धाचंही वय आडनिडं. असू दे, तू काळजी करू नकोस. रमेशला अचानक ओमानमध्ये नोकरी मिळाली आणि तिची संसाराची गाडी रूळ बदलून एकदम वेगळ्या दिशेने निघाली. कोकणातल्या खेड्यातून लग्न होऊन MUMBAI त आली तेव्हा जयंतीला तिथंही नवलाच्या अनेक गोष्टी दिसल्या होत्या. पण तरीही पहिलाच विमान प्रवास, तोही परदेशी म्हटल्यावर थोडीशी हुरहुर, थोडं दडपण असं सगळं होणारच होतं.
परदेशी जाताना मुख्य अडसर भाषेचा. पदवीधर होऊन सुद्धा जयंतीला इंग्रजी संभाषण करायचं म्हणजे टेन्शन येत असे. एक तर शब्दच सुचत नसत आणि सुचलेच तर न जाणो अर्थाचा अनर्थ झाला तर, अशी बाक बुक बाक बुक सतत वाटायची. खरं म्हणजे तिला हिंदीसुद्धा फार येत होतं असं नाही. बॉलिवूड कृपेने साधारण संवाद जमायचा इतकंच. तर त्यात ही अचानक परदेश प्रवासाची संधी. संधी कसली, तिला ते आव्हान वाटत होतं. सोबत इयत्ता पहिलीतली तिची कन्या आणि वर्षाचा वाढदिवसही अद्याप न झालेला तिचा सुपुत्र अशी टीम होती. पासपोर्ट, व्हिसा, विमानाचं तिकीट अशी एक एक शिखरं पार करता करता तिचा जीव मेटाकुटीला आला होता. बरं, त्यात आप्तेष्टांचे अनिष्ट आणि आगंतुक सल्ले. अगं, दुबई म्हणजे दुसरी MUMBAI आहे, काही काळजी करू नकोस, असा दिलासा कोणी द्यायचं तर कोणी अरब देशांमध्ये की नाही, विशेषतः सौदीत पुरुष सोबत असल्याखेरीज बायकांना फिरूच देत नाहीत बर का, अशी धमकीवजा माहिती देत असे. अहो, पण रमेशला ओमानमध्ये नोकरी मिळाली आहे, दुबईतही नाही आणि सौदीतही नाही, असं तपशीलवार सांगायची सोय नसायची. अगं तेच ते, गल्फ म्हणजे एकच. तिला काही माहिती मिळावी यापेक्षा आपल्याजवळ कशी मौलिक माहिती आहे हे सांगण्याची ओढ सांगणाऱ्यांना जास्त असे. नशिबाने हे सगळं अपेक्षेपेक्षा लवकर पार पडलं आणि त्यांचा 1.75 जीवांचा चमू MUMBAI विमानतळावरून एकदाचा रवाना झाला. गल्फ एअर के हवाई जहाज में आपका स्वागत है, कुर्सी की पेटी बांध लीजिए. या दर्जाच्या हिंदी उच्चारांमध्ये विमानात झालेलं स्वागत जयंतीने गोड मानून घेतलं. छोट्या श्रेयसला आपल्या पोटाभोवती गुंडाळून कसं घ्यावं याच्या विचारात असताना गोरीपान उंच निंच हवाई सुंदरी तिच्यापाशी आली. काहीतरी इंग्रजीत पुटपुटली आणि तिने पट्टा लावून दिला. अवघ्या 2 तासांची फ्लाईट, पण आपल्याला काही हवं असेल तर कसं मागायचं हे काही जयंतीला उमगलं नाही. शेजारच्या खुर्चीतल्या एका सुंदरीने वॉशरूमला जायचं असेल तर बाळाला सांभाळायची ऑफर दिली, पण तिला thank you म्हणण्यापलीकडे जयंतीला काहीही करता आलं नाही. ओमानमध्ये मस्कतच्या विमानतळावर रमेश त्यांना घ्यायला आला होता. त्याला पाहताच जयंतीचा जीव भांड्यात पडला. घरी पोहोचल्यावर तिला एक एक वस्तूचे नवीन रंग, गंध आणि स्पर्श लक्षात येऊ लागले. आता तिचा मस्कतमधला संसार सुरू झाला होता.
माझ्या मनी प्रियाची मी तार छेडते, संसार मांडते मी.
स्वयंपाकघरात चाचपडत तिने चहा केला. दुसऱ्या दिवशी वाणसामान धुंडाळायला लागली. अहो, स्वयंपाकासाठी जिन्नस लागतील. वरच्या कपाटात बघ, कणिक, तांदूळ, डाळ, मसाले, फोडणीचं सामान काहीबाई आणलंच आहे मी. सगळ्या वस्तूंवरची लेबलं पाहून तिला निरक्षर असल्यागत वाटू लागलं. सगळी लेबलं प्राधान्याने अरेबिकमध्ये. त्या किड्यामकोड्यांमधून जयंतीला अर्थबोध शून्य. इंग्रजीतही नेहमीचा मजकूर नाही. रुपयाच्या ऐवजी रियालमध्ये आणि पैशाच्या ऐवजी बायजामध्ये किमती लिहिलेल्या. वस्तू पाहून ओळखण्यातच बराच वेळ गेला. अहो, ते पाहतेच आहे, पण दूध दही असं काही मिळेल ना? हो, अगं आपण येताना पाहिलं ना, त्या खालीजाना स्टोअरमध्ये सगळं काही मिळतं. तिनं गरजेनुसार वाणसामानाची यादी केली. रमेशने खालीजानामधून खरेदी केली. सामान घरी आल्यावर लक्षात आलं की फोडणीला लागणाऱ्या चिमूटभर राईऐवजी 2 किलो रागी म्हणजे नाचणी येऊन पडली होती. आता फोडणीत काय घालू आणि एवढ्या नाचणीचं काय करू, असे 2 प्रश्न जयंतीसमोर उभे राहिले. रमेश म्हणाला, अगं परत कर नको असेल तर. झालं, आलं का संकट? डिपार्टमेंटल स्टोअरमध्ये सुटाबुटातल्या मॅनेजरशी किंवा पायघोळ झगा घालणाऱ्या स्टाफशी कसा संवाद साधावा हा तिला प्रश्न पडला. घरातलं आवरून ती स्टोअरमध्ये गेली. आधीच तिथल्या त्या उंचच उंच रॅक्स, स्टोअरभर दळवळणारा फ्लोअर क्लीनरचा सुगंध, खरेदीसाठी आलेली काळ्या किंवा पांढऱ्या झग्यातली ओमानी जनता, हे सगळं तिला नवीन होतं. तिला सवय होती कोपऱ्यावरच्या वाण्याच्या दुकानाची. काहीसं अंधारं, काहीसं कुबट आणि बरंचसं धान्य तेलाचा वास येणारं. इथल्या चकचकीत चेकआउट काउंटरपाशी सुटाबुटातल्या जाड फ्रेमचा चष्मा लावलेल्या मॅनेजरसमोर ती उभी राहिली. जणू काही तिचीच फार काहीतरी चूक झाली असावी. हात गार पडले होते, श्वास दडपला गेला होता. कशीबशी इंग्रजी शब्दांची जुळवाजुळव करत ती म्हणाली, "This ragi packet we purchased meri mistake. I was going to purchase mohri mohri small black, that is rai." भराभर तिने हिंदीचा प्रयत्न करण्याची मानसिक तयारी केली. वो मैं मिस्टेक. काउंटरवरच्या सुटाबुटातले चष्म्याआडचे डोळे चष्म्यातून बाहेर डोकावले. तिच्या हातातली नाचणीची पिशवी मॅनेजरने हातात घेतली आणि पायघोळ झग्यातल्या एका स्टाफला मोठ्याने हाक मारत म्हणाला, ए बदरुद्दीन, यांचे 800 बैजा परत दे, काउंटरला रिटर्न लिही. सुटाबुटाकडून एवढं सफाईदार मराठी ऐकून सर्द होण्याची पाळी जयंतीची होती. अगं बाई, मराठीच काय हा बाबा, उगाच यातायात केली एवढी इंग्रजीची, असं तिला वाटलं. तिचा अचंबा पाहून मॅनेजर म्हणाला, नमस्कार, मी सलीम खेडकर, कोकणातला. पुन्हा काही अडचण आली तर नक्की सांगा. भलत्या वेळी भलत्या देशी मायबोलीची अचानक गाठ पडल्यावर तिला आईच्या कुशीत शिरल्यासारखं वाटू लागलं.
श्रोते हो, कसा वाटला आजचा भाग? कमेंट बॉक्समध्ये आम्हाला जरूर कळवा. तुमच्या अभिप्रायांचं स्वागत आहे. अभिप्रायासाठी ईमेल पत्ता आहे akashvanidiwali@gmail.com. दीपवाणी संकल्पना जीवन भावसार, संपादन भावना गोखले, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर आणि निवेदन अंकिता आपटे.